हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ ना शुक्रवारचा आहे. तर शुक्रवारी तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या इथे बाजार भरलेला असतो. तर तिथून माळवं वगैरे आणले होते आणि उन्हाळा चालू झाला ना, तर उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये ना द्राक्ष, कलिंगड हे जास्त प्रमाणात चालतं, काकडी. तर त्यामुळे मी पण आणले होते बाजारातून, कारण काकूला पण जेवताना काहीतरी लागतं आणि तसं तर मला पण लागतं, त्यामुळे मी अंगूर आणले होते. तर इथं सगळं जे काही मी माळवं वगैरे आणलेलं ते सगळे धुवून घेतलं. धुवून कोरडं करून एकदा फ्रीजमध्ये ठेवलं तर नंतर टेन्शन नाही, घेऊन आपल्याला खाता येतं, अगर भाजी करता येतं. त्यामुळे मी सगळं धुवूनच ठेवते कधी पण, नाहीतर मग फ्रीजमधलं काढायचं, धुवायचं, नंतर करायचं, मग त्यात टाईम जातो जास्त. त्यामुळे म्हणलं की चला सगळं धुवून घेऊ इथं. एक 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 मी धुवून घेते सगळं. शेवग्याची शेंग, अंगूर, द्राक्ष वगैरे जे बी काही आणलेलं आहे तर ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि एकदा एकदा म्हणजे सुती कपड्यावर ठेवलं ना, तर तास दोन तासांना ते एकदम पाणी वगैरे सगळं नितळत. नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तर काही काही प्रॉब्लेम नाही येत नंतर आपल्याला. त्यामुळे तर इथं मी शेंगा ज्या आहेत ना, तर ते शेंगा अशा बारीक करून ठेवल्या तरी आता दोन वेळेस भाजी होते, कारण जेवणार कोणी मी आणि काकू आम्ही दोघीच आहेत. शिवानी पण लातूरला गेली होती, येईल ती पण दोन तीन दिवसांना. तर इथं मी शेंगा पण स्वच्छ अशा धुवून घेतलेत आणि ह्या शेंगा ज्या आहेत ना कॅरीबॅगमध्ये ठेवलं ना, तर कमीत कमी पाच सहा दिवस जशा आहेत तशा शेंगा राहतात. आणि असं जर उघडं ठेवलं ना तर शेंगा लगेच कोरड्या पडतात, म्हणजे वाळल्यासारख्या होतात ते शेंगा. त्यामुळे तर व्यवस्थित असं सगळं माळवं वगैरे ठेवून दिलं मी. आणि आता इथं पराठा बनवायला चालू आहे दुपारचं जेवणाचं, कारण सकाळी थोडासा स्वयंपाक बनवला होता मी आणि काकू दोघीच होत्या त्यासाठी. तर इथं छोट्या भुकेसाठी काहीतरी छोटंसं बनवू म्हणलं, तर इथं गरा भिजवायला ठेवलं आहे मी. आणि गरा भिजवून ना नंतर मग पुढची प्रोसेस चालू करायची आहे आपल्याला, कारण हे ब बटाटं वगैरे टाकायचं आहे यामध्ये. त्यामुळे तर चला तर मग बघू आपण. तर गरा भिजवून घेतला आहे आणि आता दोन म्हणजे बटाटे जे आहेत तर मी खिसून घेतले आणि थोडेसे जिरे, हिरवी मिरची टाकून त्यात ते जे खिसलेलं बटाटं होतं तर ते परतून घेतलं, कारण ते बटाटे जे आहे ते करकर लागलं असतं, त्यामुळे मी थोडंसं परतून घेते आणि नंतर पिठामध्ये टाकून तिंबून घेणार आहे. सॉरी, मळून घेणार आहे, कारण माझी भाषा थोडीशी वेगळी आहे. तर असो, इथं असं छानपैकी आता परतून झालं आहे माझं. आणि खाली ना मी तांदळाचं पीठ थोडंसं, गव्हाचं पीठ थोडंसं आणि तो भिजवलेला जो गरा आहे तो तिने एकत्र करणार आणि नंतर मग त्यामध्ये हे टाकणार. आणि मग नंतर मीठ, चटणी, ओवा, जिरे, कोथिंबीर जे आपल्याला टाकू वाटेल तर ते त्यात टाकून घ्यायचं आणि नंतर मग म मळून घ्यायचं, जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं. तर इथे बघा, मी ऑलरेडी सगळं सामान ताटामध्ये घेऊन ठेवलं होतं, म्हणजेच कारण काकूला भूक लागली होती आणि फास्टमध्ये करून घ्यायचं होतं मला, त्यामुळे.
तर इथे बघा आता पीठ मळायला चालू आहे माझं. आणि त्यासाठी ना मी अगोदरच इथं चटणी मीठ सगळं घेऊन ठेवलं होतं ताटामध्ये. एकीकडे गव्हाचं पीठ, एकीकडे तांदळाचं पीठ आणि घरात तर अगोदरच भिजायला ठेवला होता. आणि ते सगळं एकत्र केलं आणि जे बटाट्याचा खीस होता तर तो पण टाकला. आणि आता आपण गव्हाचं पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं. आणि हे जे च हे जे आता मी चटणी टाकली ना, तर ती चटणी ना आपल्या ज्या वाळलेल्या मिरच्या असतात तर ती मिर मिरच्या आणि जिरे भाजून एकत्र करून वाटून ठेवलं होतं. म्हणजे प्रत्येक भाज्याला वगैरे ते उपयोगाला येतं आणि ते छान लागतं. त्याच्याने थोडी वेगळीच टेस्ट होते कशाला पण, त्यामुळे मी वाटून ठेवलेलं आहे. तर तेच अर्धा चमचा टाकलं मी यामध्ये. आणि आता हे मस्तपैकी मळून घ्यायचं आणि नंतर मग लाटायचं. तसं हे बघा आता तेल टाकले. मला वाटलं मी आज इथला व्हिडिओ स्किप झाला काही की थोडंसं तेल टाकलं. तेलानं कसं होतं, सॉफ्ट होतं आणि मऊ होतं. मग कडक झालं तर मग खायला आपल्याला नाही व्यवस्थित वाटत. म्हणजे आपलं काही नाही चालतं, पण काकूला वगैरे कडक झाल्यावर खाता येत नाही त्यामुळे. तर इथे बघा मी असं मळून घेतलं मस्त, आपलं गव्हाचं पीठ मळल्यासारखं मळून घेतलं. आणि आता हे लाटलं तरी चालतं, कारण यामध्ये ना गव्हाचं पीठ पण मिक्स आहे त्यामुळे. तर इथे बघा आपण चपाती लाटतो तसं मी लाटून घेतले. आणि हा डोशाचा तवा टाकला आहे. डोशाचा तवा खूप वर्षाचा आहे, हा खूप जुना आहे, त्यामुळे थोडासा खराब दिसतोय. कारण ह्या तव्याला जास्त करून कात्यानं वगैरे घासता येत नाही, नॉर्मलीच घासावं लागतं कॅरी बॅगनं वगैरे, अगर मऊ कॅत कात्याने घासावं लागतं, त्यामुळे हा तवा थोडा खराब दिसतोय. आता नवीन घेऊ बोलते, पण बघू आता कधी घेणं होते तर. तर इथे बघा मी आता छान असं पराठा बनवून घेतला आहे. तर हा पराठा खरं एवढा छान झाला होता ना, खरंच खूप छान झाला होता. दह्याबरोबर अगर इड आपण डोशाला जी चटणी करतो त्या चटणीबरोबर तर हा खूप छान लागतो. तर मी आता काकूला दिलं आहे खायला. तर आता चालू आहे बघा इथे बाहेर बसून काकूचं, मी माझं बनवायला चालू होतं, त्यामुळे मी खिडकीतूनच दाखवत होते. बाहेर गेले असते तर माझा तोपर्यंत पराठा करपला असता त्यामुळे. तर इथे बघा काकूचं खाणं चालू आहे, कारण काकूचं खाणं पिणं चहा वगैरे सगळा बाहेरच असतो उन्हाळा लागल्यापासून. कारण उन्हाळ्यामध्ये घरामध्ये खूप गरम होतं, घरात बसावंसं वाटत नाही, बाहेर झाड असल्यामुळे थोडंसं गार वाटतं. त्यामुळे बघा इथं काकूचं खायला चालू आहे, कारण काकूलाच जास्त भूक लागली होती. आणि आता माझं सगळं करून झालं आहे आणि मी पण आता खायला घेऊन बसले. तर आजचा माझा ब्लॉग छोटासाच आहे, कसा वाटला काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, खरंच छान झालं होतं खायला. कधीतरी म्हणजे रोज रोज तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, त्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी असलं ना तर आपल्याला पण जरा भारी वाटतं खायला पण नवीन. तर चला मग. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. तर चला आता संध्याकाळच्या दिवाबत्तीचा टाईम झाला, आताच दिवाबत्ती करून आली मी, त्यामुळे हे हात हळदी कुंकू लावले, आता दिवाबत्ती करून आली त्यामुळे. तर आजचा दुपारचा जो दुपारचा नाश्ता म्हणलं तरी चालतंय, कारण सकाळी आज स्वयंपाक थोडा कमीच केला होता. शिवानी गेली लातूरला, मग मी आणि काकूच होतो, त्यामुळे स्वयंपाक काही जास्त केला नव्हता मी. म्हणलं चा दुपारी काहीतरी चटपटीत करून खाऊ, त्यासाठी दुपारी केलं होतं आज. तर ती रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण खरंच खूप छान झालं होतं. करायला पण असं काही टाईम लागत नाही, लई झालं दहा ते पंधरा मिनटात होऊन जातं. त्यामुळे तर आता ना अशाच माझे व्हिडिओ एवढे कमी झालेत ना, एवढे कमी झालेत ना, खूपच कमी झालेत. आणि व्हिडिओ बरोबर ना माझे व्ह्यूज पण कमी झालेत, खूप कमी झालेत. मला तर वाटायला आता माझं चॅनल बंद पडेल की काय, ह्या स्टेपला येऊन पोहोचले, कारण मी व्हिडिओ टायमाला टाकत नाही आहे. माझ्याकडूनच बरेच चुका होत आहेत, उशीर होत आहे माझ्याकडून, टायमाला व्हिडिओ जात नाही. दोन दिवस येत नाहीत, दोन दिवस नाही येत, आले तर कवा संध्याकाळीच येतो, कवा दुपारीच येतो, कवा सकाळीच जातो. ह्या अशा बऱ्याच चुका माझ्याकडून होत आहेत, त्यामुळे माझं चॅनल चलायचंच बंद झालं सध्या. तीस चाळीस पन्नास वीस पंचवीस असेच व्ह्यूज यायला चालू आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजिबात इंटरेस्ट राहिला नाही आहे. त्यामुळे मी थोडी हायगई करते व्हिडिओची. असं वाटेल की सगळं सोडून देऊ का काय असं वाटतंय एक एकदा, पण अजून वाटते नको, जेव्हा चकच बंद पडेल तर तेव्हा सोडून देऊ असं मला वाटायला लागले. त्यामुळे मी चालू ठेवलेत व्हिडिओ. दोन दिवस येत नाहीत, कधी कधी पंधरा दिवस व्हिडिओ सोडून देते. हे बऱ्याच चुका माझ्याकडून होत आहेत, कारण माझी चूक मला भवायला लागली म्हणावं लागेल. त्यामुळे तर आता व्ह्यूज पण खूप कमी झाले, त्यामुळे माझा व्हिडिओ चॅनल जास्त दिवस चलेल का नाही चलेल हे सांगता येत नाही. आणि ना ब्लाऊजचा एक व्हिडिओ मी चॅनल ओपन केले, तर त्याच्यावर पण मला व्हिडिओ टाकणं होत नाही, कारण ना माझ्याकडं स्टँड नाही आहे. स्टँड माझं खराब झालं गेल्या वेळेस घेतलेलं, तर जेव्हा आता स्टँड घेईल तर तेव्हाच माझे व्हिडिओ येतील कंटिन्यू त्या चॅनलवर. तोपर्यंत माझं हे चॅनल बंद पडेल असं वाटायला, कारण आता डॉलर चालू झाले, त्यामुळे मला बंद पण करू वाटत नाही आहे आणि तेवढं काळजीनं पण होत नाही किती बी प्रयत्न केला तरी. कारण काय होतं ना, जास्त व्हिडिओ काय बन काय व्हिडिओ करू काय नाही, कशाचा व्हिडिओ टाकू असं कोडं पडतं. जेव्हा तुमच्या कमेंट व्ह्यूज जरा जास्तचे येतील तेव्हा माणसाला हाऊस वाटते जास्त काम करायला, म्हणजे उरूफ येतो, म्हणजे जास्त इंटरेस्ट येतो काम करायला. आणि तुमच्या कमेंटचे उत्तरं द्यायचे मला, तुम्ही कोणचा कमेंट म्हणजे तुम्ही काय कमेंट करताय मला की तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे असं आलं ना तर मला पण जरा भारी वाटतं व्हिडिओ बनवायला. पण तसं काही होतच नाही आहे, मी जे ठरवते ते तर काहीच होत नाही आहे, त्याच्याविरुद्धच व्हायला लागले. कारण पहिलं तरी कसं तरी दोनशे अडीचशेपर्यंत व्हिडिओ जात होते, तर ते पण आता बंद झाले. आणि मध्ये मध्ये कसं तरी चालले होते चारशे पाचशेपर्यंत व्हिडिओ माझे, तर ते पण आता ना कॉपीराईट क्लेम यायला व्हिडिओला, काय माहीत कशामुळे होतं आहे, काय होतं आहे ते पण काय माहीत नाही आहे मला. त्यामुळे मग ते व्हिडिओ डिलीट मारायचे, डबल व्हिडिओ टाकायचे, मग ते डबल बघणारेला पण इंटरेस्ट येत नाही बघायला आणि नंतर व्ह्यूज कमी व्हायला. पण आता आता जर व्हिडिओ टाकले दोन दिवसाला तीन दिवसाला टाकते तर त्याला तर खूपच कमी व्ह्यूज येत आहेत मला. त्याच्यामुळे मला इंटरेस्ट पण राहत नाही आहे आणि तुमच्या कमेंट पण येत नाहीत. कमेंट आल्याच्या नंतर माणूस त्याच्यावर तरी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. मला रोज कुठं पडतं मग काय व्हिडिओ टाकू काय व्हिडिओ टाकू असं होते मला. त्यामुळे तर असो, जाऊ दे आता, मी आता मला धापा भरतायत. तर चला मग आता मी आता व्हिडिओ आज छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त काही मोठा नाही आहे व्हिडिओ. आता संध्याकाळी ना मला रव्याचा डोसा बनवायचा आहे, तर ती तुम्हाला येईल उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण आता मी व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. तर चला मग असा छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जमलं तर कमीत कमी जेवढे जण बघतात तेवढे तरी एखादे तरी कमेंट केली तर मला अजून भारी वाटेल. तर असं जाऊ दे आता, मी तर म्हणजे आशाच पूर्ण सोडून दिले. पहिलं मला चांगले व्ह्यूज येत होते, चांगले कमेंट येत होत्या, तेव्हा मला खूप भारी वाटत होतं. मग आता काही होत नाही आहे तसं, त्यामुळे तर असं जाऊ दे आता. चला मग व्हिडिओचा एंड करते आता. बाय. श्री स्वामी समर्थ.